तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या एक जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ईश्वरीला काही दिवस झाले बरं वाटत नाहीये, त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी ठरवलेलं असतं की ईश्वरीला मस्त सरप्राईज द्यायचं, ईश्वरीसाठी तिच्या आवडीचे पदार्थ बनवायचे. घरातले सगळेच तिच्यावरती खुश असतात. वल्लरी, राकेश सोडून बाकी सगळ्यांनी ईश्वरीच्या आनंदासाठी प्रयत्न सुरू केलेले असतात. ईश्वरीच्याच आवडीचे सगळे पदार्थ त्यांनी तयार केलेले असतात. ईश्वरी खाली येते त्यावेळेस सगळे तिला सरप्राईज देतात. सगळे शेफ बनलेले असतात आणि ईश्वरीला स्पेशल ट्रीट करवतात. अर्णव ईश्वरीला खुर्चीवरती बसवतो. आजी म्हणतात, मला तुमच्या सगळ्यांना एक सरप्राईज द्यायचं आहे, म्हणजे ते ईश्वरीसाठी आहे पण तुमच्या सगळ्यांना दाखवायचं आहे. सगळे विचारतात, आजी नेमकं काय आहे? आजी म्हणतात, आता नाही, एक असं सरप्राईज आहे ना की ज्यासाठी सगळे मला इथे हवेत. ईश्वरीला स्पेशल ट्रीट केल्यावर, तिला खाऊ पिऊ घातल्यावर आजी सगळ्यांना बोलवून आणतात. हॉलमध्ये सगळे जमा झालेले असतात. आजी ईश्वरीला पाटावर बसवतात, तिचं औक्षण करतात आणि ईश्वरीला म्हणतात, ईश्वरी, या तिजोरीच्या आणि घरच्या चाव्या आहेत, आजपासून हे सगळं तू सांभाळायचे. तू या घराची मोठी सून आहेस आणि त्यासाठी तुझ्या हातात हे सगळं. ईश्वरीला आजी चाव्या देतात. वल्लरीचा हिरमोड होतो. आत्तापर्यंत या चाव्या आपल्याला मिळाल्या नाही, पण ह्या ईश्वरीच्या घशात गेल्या. एवढे फोटो दाखवून सुद्धा काही फरक पडला नाही म्हणून वल्लरीची चिडचिड होते. आता ईश्वरीला या सगळ्यामुळे गिल्ट आले. ईश्वरी हे सगळं कसं उलगडून काढते? आईला आपल्याला काहीतरी सांगायचं होतं, पण हेच सांगायचं असेल का? ईश्वरी खूप विचार करत असते. तिला असं वाटत असतं की आपण ह्या चाव्या घेऊ नये आणि सगळ्यांना खरं सांगून टाकावं, आपण याच्या लायकीचे नाही म्हणून सांगावं. ईश्वरी रडत त्या चाव्यांकडे बघत असते. आता ईश्वरी हे सगळं सत्य सगळ्यांच्या समोर कसं आणते? नेमकं त्यावेळेस ती आईसोबत आणि अर्णवच्या वडिलांसोबत काय झालं होतं कसं शोधून काढते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी अर्णव आईला भेटून घरी येतात. ईश्वरी टेन्शनमध्ये असते. अर्णव विचारतो, मी सिंदूर, काय झाले? कसलं टेन्शन आहे का तुला? शांत शांत का बसलीस? तू पहिल्यासारखी नाही आहेस. ईश्वरी म्हणते, काही नाही, सगळं नॉर्मल आहे. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, काही नॉर्मल नाही आहे, मला कळतंय. मला एक सांग, काल तू रूम का सजवली होतीस? काय कारण होतं? तू मला फोन करून सांगितलं होतंस की लवकर या, काहीतरी सांगायचं आहे. काही स्पेशल होतं का? ईश्वरी म्हणते, काही नाही. अहो कसं आहे ना, तुम्ही थकले होतात आणि ऑफिसमध्ये एवढं काम करता तुम्ही, त्यासाठी थकवा घालवण्यासाठी रूम सजवली होती. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तू काहीतरी लपवतेस, बोल ना, काय लपवतेस? ईश्वरी काही सांगत नाही. ती म्हणते, मला बरं वाटत नाही, थकवा आलाय, मी वर जाते. ईश्वरी वरती आराम करायला जाते. अर्णवसुद्धा जात असतो, पण त्याला ऑफिसमधून फोन येतो, तो तिथेच थांबतो. तर इथे ईश्वरी रूममध्ये येते आणि दरवाजा लावून घेते. ईश्वरी मनात म्हणते, काय उत्तर देऊ आता मी सरांना? चूक कोणाची मला काहीच माहिती नाहीये. मला आईशी आधी बोलावं लागेल, हे सगळं काय प्रकरण आहे ते शोधावं लागेल, त्याशिवाय मी सरांना काहीच सांगू शकत नाही.
काय करू मी म्हणजे मला नेमकं कळेल. ईश्वरीला आठवतं की मागच्या वेळेस आपण पेपरचा तुकडा सांभाळून ठेवला होता. ईश्वरी कपाटातून तो पेपरचा तुकडा काढते आणि त्याच्यावरची बातमी वाचण्याचा प्रयत्न करते, पण ते अर्धवट बातमी असते, पेपर पण फाटलेला असतो, म्हणून ईश्वरीला काही वाचता येत नाही. ईश्वरीला वाटतं की नेटवर सर्च करावं, पण मोबाईल धड काम करत नाही. ईश्वरी विचार करते की आता काय करता येईल, आपण ही माहिती कशी शोधून काढायची, पेपर कसा वाचता येईल. ईश्वरी अर्णवचा लॅपटॉप घेऊन बसते. तर इथे अर्णव वरती येत असतो आणि तेवढ्यात अंजली त्याच्याकडे येते. अंजली म्हणते, अर्णव मला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं. अर्णव विचारतो, काय झालं ताई? अंजली म्हणते, अर्णव सकाळी तू जे काही वागलास ना ते मला अजिबात आवडलं नाही. मला माहिती आहे रे तू ईश्वरीच्या टेन्शनमध्ये होतास आणि त्यामुळे तू यांचा इन्सल्ट केला, पण अरे मला नाही आवडलं ते, तू यांचा अपमान का केलास? अर्णव म्हणतो, सॉरी ताई, ते सकाळी ओघाओघात निघून गेलं. अंजली म्हणते, अर्णव माझी इच्छा आहे की तू यांची माफी मागावी. अरे ते बोलून दाखवत नाही पण त्यांना वाईट वाटतंच ना शेवटी. अर्णव म्हणतो, हो माफी मागतो मी. अर्णवचं लक्ष अंजलीच्या दागिन्यांकडे जातं. अंजलीच्या अंगावरती एकही दागिना नाही हे तो नोटीस करतो. अर्णव विचारतो, ताई अगं तुझे दागिने कुठे आहेत? बँगल्स, नेकलेस आणि हे गळ्यामध्ये मंगळसूत्र पण नाही आहे तुझ्या, हे काय आहे? अंजली आधी खोटं सांगण्याचा प्रयत्न करते. अर्णव म्हणतो, ताई तुला खोटं बोलता येत नाही, आता खरं खरं सांग कुठे गेले तुझे दागिने? अंजली देवळातला सगळा प्रकार सांगते. अर्णव म्हणतो, ताई तू मला तेव्हाच का सांगितलं नाहीस गं, मी आलो असतो ना, काहीतरी केलं असतं. अंजली म्हणते, नाही रे, हे म्हणाले की चिंटूला काही त्रास द्यायला नको, त्याला नको सांगूस. अर्णवला कळतं की राकेशने हे मुद्दाम केले, राकेशला पैसा हवाय म्हणून जी धडपड चालू आहे त्यासाठी त्याने ताईचे दागिन्यांवरती डल्ला मारलाय. अंजली म्हणते, अर्णव बघतोयस ना, अरे छोट्या छोट्या गोष्टींसाठी ते तुझा विचार करतात आणि तू असं चुकीचं वागतोस, मला नाही आवडलं. अर्णवला वाटतं की आता आपण राकेशला एक्सपोज केलं पाहिजे, त्याच्याकडे दागिने आहेत हे शोधून काढलं पाहिजे. अर्णव म्हणतो, ताई बरोबर बोलतेस तू, मी आत्ता येतो आणि जिजूंची माफी मागतो, चल. दोघंही राकेशकडे जातात. तर इथे ईश्वरी अर्णवचा लॅपटॉप घेऊन बसते. लॅपटॉपमध्ये इंटरनेट असेल त्यामुळे ती लॅपटॉप ऑन करण्याचा प्रयत्न करते, पण ईश्वरीला पासवर्ड काही माहिती नसतो. ईश्वरी खूप प्रयत्न करत असते आणि लॅपटॉप उघडण्यासाठी ती धडपड करत असते. तर इकडे राकेश दरवाजा लावून घेतो आणि ते दागिने काढून बघतो. राकेश मनात म्हणतो, उद्या सकाळीच जातो आणि हे दागिने विकून टाकतो. आज तर काही चान्स मिळाला नाही, पण उद्या मी नक्कीच जाणार, तीन चार लाख रुपये सहज येतील. राकेश दागिने बघत असतो आणि तेवढ्यात दरवाजा नॉक होतो. अंजली अर्णव आलेले असतात. राकेश खिशामध्ये पटकन ते दागिने लपवतो आणि दरवाजा उघडतो. अंजली राकेश आतमध्ये येतात. अर्णवचं लक्ष जातं की हा राकेश खिशामध्ये काहीतरी लपवतोय.
अर्णव म्हणतो, जीजू सकाळी मी तुम्हाला खूप घाण वागवलो, मी इन्सल्ट केला तुमचा, तुम्हाला डा लांब ढकलून दिलं, तुम्ही ईश्वरीची मदत करत होतात, पण मला असं चुकीचं काहीतरी वाटलं. सॉरी जीजू, पुन्हा असं वाग होणार नाही, मी असं चुकीचं नाही वागणार, मी माफी मागायला आलोय. अर्णव माफी मागतो आणि राकेश असं दाखवतो की तो खूप मोठ्या मनाने अर्णवला माफ करतोय. अर्णवचं लक्ष राकेशच्या खिशाकडे असतं. अर्णव म्हणतो, जीजू माफ केले ना, मग मिठी मारा ना. राकेश अर्णव एकमेकांना मिठी मारतात. अर्णव राकेशच्या खिशात हात घालतो आणि त्यातलं मंगळसूत्र थोडंसं बाहेर काढून ठेवतो. अर्णव म्हणतो, अहो जीजू ते तुमच्या खिशात काय आहे? अर्णव राकेशच्या खिशातून ते मंगळसूत्र बाहेर काढतो. अर्णव म्हणतो, ताई तू तर म्हणाली होती चोरी झाली आहे, गुंडांनी चोरी केली आहे, मग हे मंगळसूत्र कुठून आलं जीजूंकडे? अंजली म्हणते, अहो अहो हे मंगळसूत्र तुमच्याकडे कसं काय आलं? दागिने चोरले होते ना चोरांनी आणि तुम्ही त्यांच्या मागे गेला होतात ना, मग हे कुठून आलं? राकेश अर्णवकडे रागाने बघतो. राकेश म्हणतो, पकडलं तर मला, वाट लावलीस रे माझी तू चिंटू. अरे मला सरप्राईज द्यायचं होतं. अंजली विचारते, कसलं सरप्राईज? राकेश म्हणतो, अगं ते मी गुंडांच्या मागे गेलो होतो ना, त्यांना मारलं आणि दागिने मिळवले. मला तुला हे दागिने द्यायचे होते आणि त्यासाठी मी हे लपवून ठेवले होते. अर्णव म्हणतो, मग जीजू आधी द्यायचं होतं ना, एवढा वेळ का वाया घालवलात तुम्ही? अहो दागिनेच आहेत, देऊन टाकायचे होते, तुमचीच बायको आहे. राकेश म्हणतो, हो माझी बायको आहे, पण कसं आहे ना, शेवटी आमच्या माय नवरा बायकोमधला हा प्रश्न आहे, सगळ्यांसमोर नव्हतं द्यायचं हे. आणि हे गुंडांच्या हातापाईमध्ये हे तुटलं होतं मंगळसूत्र, म्हटलं दागिने सगळे नीट करून तो आणि देतो स्पेशल सरप्राईज, म्हणून मी हे सगळं केलं. अर्णव कौतुक करतो. अर्णव म्हणतो, जीजू तुम्ही नसला असतात ना तर काय झालं असतं. खरंच जीजू तुमच्यासारखा जीजू आहे ना मला लाभले, खूप छान आनंद होतोय मला. सगळे दागिने तुम्ही परत मिळवून दिले. आता मंगळसूत्र म्हणजे सगळे दागिने असतीलच ना. राकेश खिशातून आपला रुमाल बाहेर काढतो. अर्णव तोंड भरून कौतुक करतो. अर्णव म्हणतो, जीजू कसले भारी आहात हो तुम्ही, म्हणजे ना गुंडांशी तुम्ही लढता, बायकोला वाचवण्यासाठी गुंडांशी लढता, क्लायंटला वाचवण्यासाठी गुंडांशी लढता, गरिबांना वाचवण्यासाठी गुंडांशी लढता, किती ग्रेट आहात तुम्ही ना. सॉरी हा, मी सकाळी जे वागलो त्यासाठी आणि आत्ता तुमचं सरप्राईज स्पॉईल केलं त्यासाठी. जाऊ दे, आपण उद्या बोलू हा. राकेश म्हणतो, हो चालेल. अर्णव निघून जातो. अंजली कपाटामध्ये दागिने ठेवते. राकेशची चिडचिड व्हायला लागते. राकेशच्या हातातून हा सुद्धा चान्स गेलेला असतो. तर इथे ईश्वरी लॅपटॉप चालू करते आणि नेटवरती ती बातमी सर्च करते. पूर्ण बातमी आलेली असते. ईश्वरी ती बातमी सर्च करते, ती वाचते आणि तिला एकदम धक्का बसतो. ईश्वरीला आठवतं की लग्नाच्या आधी आपल्या आईने इंदोर सोडलं होतं काही वर्षांसाठी आणि आई आपल्याला म्हणाली होती तिला काहीतरी सांगायचं आहे. ईश्वरी विचार करते की नेमकं काय सांगायचं असेल. ईश्वरी विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.